मित्रांनो, आपण भोगीची भाजी कशी बनवायची ती पाहूया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते, कशी बनवायची ती पाहू शकता. आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवतात खूप. तर चला बनवायला घेऊया आपण. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे भोगी, तर आपण भोगीची भाजी बनवणार आहे. आमच्या इकडे त्याला खेंगाट असं म्हणतात, तुमच्या तिकडे काय म्हणतात? प्रत्येक गावाकडे काही बोलण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर त्याच्यासाठी घेतलेले वांगे, बटाटा, वाटाणा, हरभरा, गाजर, पावटे आणि वालपापडी, हे सगळं मिक्स भाजी घेतलेली आहे. तर भाजीची तयारी आपण वाटण करूया. खोबरं, तीळ, लसूण, अद्रक, शेंगदाणे आणि कांदा हे सगळं आपल्याला भाजून याचं वाटण करायचं. तर चला तयारी करूया. इथे कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण कांदा भाजून घेऊया. त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, तर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा. मित्रांनो, ही भाजी सगळी मिक्स भाजी आहे, खूपच मस्त लागते. पाहू शकता आपला कांदा पूर्णपणे मस्तपैकी भाजून झालेला आहे. त्याच्याच साईडला आपण थोडंसं खोबरं टाकूया, ते भाजून घेऊया. खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे, खोबऱ्याला काढून घेऊया. त्याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ, लसूण, अद्रक हे पण भाजून घेतलेले आहे. थोडे 2-3 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेऊया आपण. आपला मसाला सगळा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण वाटणार आहे. तर चला आपण वाटण आता आपलं थंड झालेलं आहे, तर वाटून घेऊया. मी जे मसाले भाजले त्याच कढईत भाजी बनवणार आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलेले, जिरे टाकूया. जिरे तडतडले, त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो, आता घरगुती मसाले, लाल मसाला आणि कांदा, लसूण मसाला टाकला आहे, थोडासा गरम मसाला, हळद, हे सगळं मिक्स याच्यात केलेलं आहे. टोमॅटो आता आपल्या याच्यात शिजलेला आहे चांगला. त्याच्यात आपण आता जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. आता हे मसाला आपल्याला चांगला तेल सुटूपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता आपण हळद टाकूया थोडीशी आणि चवीपुरतं मीठ टाकूया.
पाहू शकता याला तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला भाजत आलेला आहे. अजून तरी आपण त्याला 2 मिनटं भाजून घेऊया. पाहू शकता आपला मसाला पूर्णपणे मस्तपैकी भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण कटिंग केलेल्या सर्व भाज्या टाकून घेऊया. ते पाण्यामध्ये सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण आता याला मसाल्यामध्ये मिक्स करूया. सगळ्या भाज्या टाकू त्यात आणि लगेच पाणी ओतायचं नाही, त्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते भाजी पूर्णपणे मिक्स झालेली आहे मसाल्यामध्ये. त्याच्यामध्ये आता आपण थोडेसे शेंगदाणे टाकूया. आणि जेवढ्या भाज्या मिळाल्यात मार्केटमध्ये तेवढ्या सगळ्या यूज केल्यात. बोरं वगैरे काय मिळाले नाही मला. हुरडा मस्त असं वास सुटलेला आहे भाजीला. एक 5 मिनटं आपण याला झाकून ठेवूया. मग याच्यामध्ये पाहिजे तेवढं आपण पाणी ओतूया. 5 मिनटं झाकण ठेवून मसाल्यामध्ये आपण याला शिजवून देऊया वाफेवर. तर 5 मिनटं मसाला भाज्या शिजलेल्या आहेत मस्तपैकी. पाहू शकता त्याला तेल सुटायला लागलेलं आहे, असं पाणी सुटलेलं आहे भाज्यांचं मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण पाणी ओतूया. आणि भाजी ही कशी रश्श्याची छान लागते मस्त बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला. ज्याची त्याची आवड, तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही बनवा मित्रांनो. भाजीला आपला मस्त असा तडका देऊन झालेला आहे आणि पाहू शकता कलरही किती छान आलेला आहे मस्तपैकी. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून द्या, म्हणजे आपली भाजी पटकन शिजेल. भाजी झाली का पाहूया. भाजी तर मस्तपैकी उकळलेली आहे आणि मस्त असं त्याला कट आलेला आहे. छान अशी झालेली आहे भाजी, पाहू शकता. भाकरीसोबत चुरून खायला. भाजी शिजली का आपली आपण बघूया. वांगं तर शिजलेलं आहे आणि बटाटा हे शिजायला काय जास्त वेळ नाही लागत. भाजी तर पूर्णपणे शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण कटिंग करून कोथिंबीर टाकून देऊया. पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली. त्याच्यावरती आपण थोडीशी आता कोथिंबीर टाकून देऊया आणि थोडेसे तीळ टाकून देऊया. तर कशी भाजी पाहू शकता किती छान झालेली आहे. आता मिक्स करूया.
ती सुंदर अशी भाजी झालेली आहे. कलर पण किती छान आलेला आहे, पाहू शकता. टेस्टला पण मीठ चेक केलं त्यावेळेस पाहिलं, खूपच सुंदर भाजी झालेली मित्रांनो. तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगा तुमच्या इकडे भोगीची भाजी कशी बनवतात आणि तुमच्या इकडे भाजीला काय बोलतात. आमच्या इकडे तर खेंगाट बोलतात, मी सांगितलं. तर ही भाजी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवतात. तर मित्रांनो, आपली भोगीची भाजी अशी झटकीपट तयार झालेली आहे खूप सोप्या पद्धतीने. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye. तर घेतो आता मस्त गरम गरम भोगीची भाजी म्हणजे खेंगाट आणि बाजरीची ती लावलेली भाकरी खाऊ. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.